नमस्कार मंडळी, आज आपण करतोय मिश्र डाळींचा dosa. हा dosa चवीला छान आहे, खूप प्रोटीन रिच पदार्थ आहे. शिवाय हे करताना आपण पीठ आंबवलं नाही, त्याचबरोबर त्यामध्ये इनो, सोडा किंवा दही काहीही घातलं नाही. यासाठी अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ, पाव वाटी घेतली आहे मी चण्याची डाळ. आणि या डाळी जेवढ्या आहे म्हणजे दीड वाटी डाळ्या घातल्या त्याला दीड वाटी मी तांदूळ घातलेले आहेत आणि छान दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला आपल्याला तीन ते चार तास व्यवस्थित भिजू द्यायचं आहे. इथे तुम्हाला हवं असल्यास तुम्ही उडीद डाळ, तूर डाळसुद्धा ॲड करू शकता. आता तीन ते चार तासांनी आपल्या डाळी व्यवस्थित मुर म्हणजे छानपैकी भिजवल्या गेलेल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये मिरच्या घालायच्या आणि थोडासा जिरं घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. जिरं आणि मिरची घातल्यामुळे काय होतं आहे, रंगही छान येतो आणि एक चवही छान येते. आता हे थोड्या वेळ बाजूला ठेवू, तोपर्यंत आपली चटणी तयार करून घेऊ. अर्धी वाटी खोबरं, दोन चमचे डाळ्या, आल्याचा तुकडा, दोन लसूण पाकळ्या, हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडीशी चिंच आणि मीठ घालायचं आहे. थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावर फोडणी घालायची आहे. तर इथे मी गरम तेलामध्ये मोहरी आणि जिरं घातलं आणि ती फोडणी यावर घालून घेतली की आपली चटणी तयार. आता आपलं बॅटर तयारच आहे. एक पंधरा ते वीस मिनटं ते रेस्ट पण झालेलं आहे. त्यानंतर आता आपण तवा गरम करायला ठेवूया. तुम्ही इथे नॉनस्टिक वापरू शकता. मी माझ्याकडे बिडं आहे तर बिडं वापरलेलं आहे. त्याला तेल लावून घेतलं आणि अशा तऱ्हेने आपण डोसे घालून घेतले. बघ अशी मस्त जाळी पडलेली आहे, खूप छान जाळी पडली. त्यावरती थोडंसं तेल घालू, तवा एक उलटण्याच्या सहाय्याने आपला dosa एकसारखा करून घेऊया आणि मीडियम गॅसवर त्याला कुरकुरीत होऊ द्या. गॅस फार मोठा ठेवायचा नाही, खूप मोठा ठेवला तर लवकर रंग बदलतो आणि कुरकुरीत होत नाही, त्यामुळे मीडियम गॅसवर ठेवायचा. आणि ही रेसिपी करण्यासाठी पीठ आंबवायची गरज नाही, त्यामुळे डाळी भिजल्या की लगेच तुम्ही करू शकतात. म्हणजे अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. प्रोटीन रिच आहे कारण भरपूर यामध्ये डाळी घातल्या आहे, शिवाय मिश्र डाळी घातलेल्या आहेत. तर असे हे डोसे करून बघा. आवडलेस लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.